खडकवासला मतदारसंघ हा जाईंट किलर ठरेल, परंतु ते तसं प्रत्यक्ष याच्यामध्ये उतरलं नाही.
हा पराभव हा फक्त अजित पवारांचा आहे आणि महायुतीच्या निर्णयाचा आहे.
अजित पवार स्वतः विधानसभेला उभे राहिले तर ते पडतील असं मला वाटत नाही आहे. शेवटी अजित पवारांचा एक त्या ठिकाणी रिस्पेक्ट आहे, त्या मतदारसंघापुरतं बोलतोय.
राज्याचं नव्हे तर देशाचं लक्ष ज्या Baramati LokSabha मतदारसंघाकडे लागलं होतं, कारण यावेळेस मोठी ट्विस्ट या मतदारसंघामध्ये होते. पहिल्यांदाच पवार कुटुंबातील दोन सदस्य एकमेकापुढे निवडणुकीला उभे राहिले होते. पवारांच्या सुनबाई अर्थात अजित पवारांच्या मिसेस सुनेत्रा पवार आणि पवारांची लेक म्हणजे सुप्रिया सुळे या दोघींमध्येही फाईट झाली आणि यामध्ये अनेक सर्वे आले, अनेक सर्वेमध्ये वेगवेगळे कयास लावले गेले, पण विजय हा सुप्रिया सुळेंचा होईल असं अनेक सर्वेमध्ये म्हटलं गेलं. मात्र अजित पवार हे सुनेत्रा पवारांच्या पाठीशी उभे असल्याने आणि संघटनात्मक ताकद आणि भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि एकंदरीत सर्व आमदार आणि सगळं बलाबल त्यांच्या पाठीमागं होतं. मात्र तरीसुद्धा सुप्रिया सुळे यांनी मोठ्या फरकाने सुनेत्रा पवारांचा पराभव केलेला आहे. काय आहे सुनेत्रा पवारांच्या पराभवाचे कारणं आणि कुठल्या गोष्टी पथ्यावर पडल्या सुप्रिया सुळे हे जाणून घेऊया. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आहेत राजाजी पाटील सर आहेत, शैलेशजी काळे सर आहेत आणि उमेशजी घोंगडे सर आहेत. सर, काय सांगाल, सुप्रिया सुळेंच्या पथ्यावर कुठल्या गोष्टी पडल्या?
नाही, आपण बारामतीचा जर विचार केला तर देशाचं लक्ष लागलेली ही लोकसभेची निवडणूक होती. सगळ्यात महत्त्वाचं बारामतीमधली जी काही निवडणूक झाली ती ननंद भाऊजाईची आणि अजित पवार विरुद्ध शरद पवार अशा पद्धतीची निवडणूक झाली. आता याच्यामध्ये जर बघितलं तर भावनेची म्हणूनच हे या निवडणुकीकडे पाहिलं गेलं बा संपूर्ण कुटुंबात असल्यामुळं. आणि जी पथ्यावर पडलेली ज्या गोष्टी होतात, एकतर आपण जो ग्राफ बघितला तर अजित पवार आणि शरद पवार यांची कंपॅरिझन करायची म्हटलं तर शरद पवार हे गेल्या साठ वर्षापासून म्हणजे अगदी पूर्णपणे देशाच्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये आहेत. पूर्णपणे बारामतीचा लोकसभा मतदारसंघ असेल किंवा अगदी बारामती असेल, मग ते अगदी छोट्या गोष्टींपासून तर मोठ्या गोष्टींपर्यंतचा विकास आज शरद पवारांनी केलेला आहे. आणि आत्ता जी काही राष्ट्रवादीमध्ये फूट पडून जे अजित पवारांनी बंड केलं ते बंड ह्या बारामती किंवा बारामती लोकसभेमधल्या किंवा अगदी महाराष्ट्रामध्ये म्हटलं तरी पण ते लोकांना रुचलेलं दिसलं नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर त्या ठिकाणी ठरला, बंड जे केलेलं आहे त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, अजित पवारांनी जी टोकाची जाऊन त्यावेळेस या सगळ्या प्रचाराच्या दरम्यान जी काही भूमिका मांडली किंवा ज्या टोकाने जी टीका केली, मग त्याच्यामध्ये अगदी पवार कुटुंबातली जी काही वाभाडे त्यांनी अगदी जाहीररित्या काढले, त्याचा परिणाम पुन्हा मतदारांवर झाला. कारण कोणालाही हे आवडत नाही. मी मा काल एका ठिकाणी उदाहरण सांगितलं की घरामध्ये अगदी एखादा मुलगा असेल, वडिलांनी सगळं उभं केलं आणि तो जर उलट्या पद्धतीने बोलायला लागला तर ते कोणालाही सहन होत नाही आणि त्याचा परिणाम सगळीकडे त्यालाही नावं ठेवतात. तशाच पद्धतीचं इथंही झालं. अजित पवारांनी ज्या ज्या पद्धतीने शरद पवारांवर टीका केली, दुसरी गोष्ट भाजपकडून शरद पवारांवर टीका केली टीका केली गेली की पवारांना आपल्याला संपवायचं आहे. जेवढी जेवढी टीका शरद पवारांवर झाली त्याचा उलटा परिणाम झाला मतदारांवर. बारामतीच्या मूळ मतदारांनी ठरवलेलं होतं की जे काही करायचं आहे ते शरद पवारांनी करायचं आहे. त्यानंतर पाच मतदार इतर जे मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये तुमचं इंदापूर असेल, दौंड असेल, पुरंदर असेल, त्यानंतर भोरवेल्ला असेल आणि खडकवासला, हे मतदारसंघ महत्त्वाचे होते. पण मला वाटतं खडकवासला सोडून पाचही मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळेंना त्या ठिकाणी मत मताधिक्य मिळालेलं आहे. आपण थोडंसं जर बघितलं तर इंदापूरच्या दरम्यान इंदापूरच्या निवडणुकीदरम्यान इंदापूरचे हर्षवर्धन पाटील यांनी जाहीररित्या एक पत्र पाठवलेलं होतं आणि आम्हाला दमदाटी केली जाते अशा पद्धतीचं वक्तव्य आणि पत्र पाठवून त्या ठिकाणी केलेलं होतं. याच्यात त्यानंतर राहुल कुल त्या ठिकाणी काम करत होते ग्राउंडमध्ये, परंतु ज्या पद्धतीने तिथं काम व्हायला पाहिजे म्हणजे नेते जेव्हा शिष्टाई केली म्हणजे फडणवीसांनी याच्यासाठी शिष्टाई केली, या सगळ्या दोन नेत्यांना परत एका एकत्र आणून सुनेत्रा पवारांच्या बाजूनी उभं करण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केला, ती शिष्टाई केली, परंतु ती शिष्टाई नावापुरती राहिली. नेते आपल्याला प्रचारामध्ये दिसले, परंतु कार्यकर्ते आणि जे तिथले नागरिक होते किंवा मतदार होते त्यांनी मात्र मतदान केलेलं आपल्याला दिसत नाही. उरला फॅक्टर आपला खडकवासल्याचा होता, भोरवेल्ल्याचा तर प्रश्नच नव्हता, कारण आमदार संग्राम थोपटे आणि पुरंदरमध्ये जगताप आमदार जे आहेत त्यांनी पूर्णपणे त्या ठिकाणी काम केलं, तिथं लीड मिळाला. सगळी भिस्त जी होती अजित पवारांची ती खडकवासलावर होती असं म्हणतात, कारण त्यांना अपेक्षित होतं की तिथलं जास्तीत जास्त मतदान होईल, कारण हा पूर्ण पट्टा जो आहे खडकवासल्याचा तो शहरी पट्टा आहे आणि तिथं म्हटलं तर आमदार पुन्हा भाजपचा आहे, त्यामुळे या शहरी पट्ट्यामधून जवळजवळ एक लाखाचं मताधिक्य त्या ठिकाणी सुनेत्रा पवारांना मिळालं असं खाजगी अजित पवारांच्या गोटातूनच सांगितलं जायचं. परंतु त्या ठिकाणी पण असं झालं की लोकांनी घड्याळाला मत देणं पसंत केलं नाही, म्हणजे अनेक भाजपचे जे लोक आहेत किंवा मतदार आहेत त्यांनासुद्धा हे पसंत पडलेलं नाही, त्यांनी त्या ठिकाणी घड्याळाला मतदान केलेलं दिसलं नाही आणि त्यामुळं मतदान त्या ठिकाणी कमी झालं आणि तिथूनसुद्धा सुनेत्रा पवारांना जी काय आघाडी मिळाली ती अगदी तीस एक हजाराची एकवीस हजाराची सॉरी एकवीस बावीस हजाराची त्या ठिकाणी फक्त लीड मिळाली. आणि त्याचमुळं हा जो फॅक्टर आहे, कारण आमदार त्या ठिकाणचे सांगायचे की आमचा खडकवासला मतदारसंघ हा जॉईंट किलर ठरेल, परंतु ते तसं प्रत्यक्ष याच्यामध्ये उतरलं नाही, मतदारांनी त्या ठिकाणी पाठ फिरवली आणि मला वाटतं त्यामुळं सु सुनेत्रा पवारांचा त्या ठिकाणी पराभव झालेला दिसतो.
सर, पुढचा प्रश्न असा आहे की बारामतीतील पराभव सुनेत्रा पवारांचा आहे की अजित पवारांचा आहे?
नाही, मुळात हा शेवटी उमेदवार दिला होता, हा महायुतीचा पराभव आहे. नेत्यांनी वरती ठरवलं आपली युती आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प तिसऱ्यांदा सत्तेत आणायचं, त्यांच्या नेतृत्वाखाली सत्ता करायची, हे वरच्या नेत्यांना. तुम्ही मतदार, तुम्ही शेवटचे कार्यकर्ते, शेवटचे कार्य कार्यकर्ते खरंच त्वेषाने भांडत असतात. कधी साधी चर्चा असेल तरी माझा पक्ष असा, माझा पक्ष तुझा तसा. आता यात आपण म्हटलं की शहरी भाग पण बऱ्यापैकी आहेत, म्हणजे खडकवासल्यात जसं पुण्याचा काही भाग येतो तसाच बारामती शहर हे आपण जिल्ह्याच्या दर्जाला यायला निघालो आहे, असं मोठी शहर आहेत. तिथं बऱ्याच जणांना नगरसेवकही व्हायचं असतं, बऱ्याच जणांना आमदारकीची स्वप्न आहेत. आता तीन मतदारसंघ पाहिले, दौंड पाहिला, इंदापूर पाहिला, पुरंदर पाहिला, तर प्रत्येक ठिकाणी दोन दोन तीन तीन कॅडेट जे आता एकाच बाजूला महायुतीत आलेत, आजी माजी आमदार, त्यांचं करिअरचा विचार प्रत्येकजण करणार आहे ना. तुम्ही लोकसभेचं लोकसभेत जाल पण आमच्या याचं काय, हा प्रत्येकाला एक प्रश्न असतो. चार महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा आहेत, आज युती राहील का नाही, आघाडी राहील का नाही हे कोणच गॅरंटी देऊ शकत नाही. कारण लोकसभेचं ठरताना पुढच्या निवडणुकांचं फक्त आम्ही एकत्र लढू या शब्दाव्यतिरिक्त कोणाला किती जागा हा कधीच विषय झाला नाही. मोठ्या नेत्यांच्या महायुतीच्या पुण्यात प्रेस कॉन्फरन्स झाल्या, आम्ही त्यावेळेस प्रश्न विचारला की महायुतीमध्ये विधानसभांच्या जागांचं ठरलं काय, कारण आम्हाला जो खालून फीडबॅक यायचा की आमचं पुढं काय, आता ठीक आहे आम्ही त्यांच्याबरोबर करू, आज यांचं घड्याळ चिन्ह पोचू, उद्या उद्या आम्हाला आमचं चिन्ह पोचवताना मतदारांना ज्यांच्याकडून ज्यांच्या विरोधात लढून आत्तापर्यंत आम्ही मतं मिळवलेली आहेत त्यांच्याकडे कोणत्या तोंडाने जायचं. म्हणजे हा वरचा कार्यक्रम आहे ना, हा खालच्या लोकांना अक्षरशः गृहीत धरून जायला आहे. त्यामुळे हा एक झाला भाग, म्हणजे यांचं पुढं कंटिन्यू केलं. तुम्ही म्हणालात की अजित पवारांचा पराभव की सुनेत्रा पवारांचा, शेवटी घरातून उमेदवारी सुनेत्रा पवार उम बारामतीच्या रिंगणात येतील हे आत्तापर्यंत कधी कुणाला अकल्पितच होता. कारण एकाच घरातील चार मंडळी जेव्हा मैदानात आहेत, मागे मागच्या निवडणुकीत पार्थ पवारांचा पराभव झाल्यानंतर सुनेत्रा पवार इथं कोणालाही अपेक्षित नव्हत्या. त्या बॅकबोन होत्या का, तर त्या बाकीचे त्यांचा पक्ष किंवा अजितदादांच्या पाठीशी नेहमीच राहिलेल्या आहेत, पण प्रत्यक्षात राजकारणात त्यांचा कधीही संबंध नव्हता. त्यामुळे ही लढाई होती ही दादांनी जेव्हा ते पक्ष सोडून किंवा पक्ष घेऊन जेव्हा महायुतीमध्ये गेले त्याच वेळेस हा पुणे जिल्हा शरद पवारांचा राहिलेला आहे. आता महाराष्ट्रात असे दिग्गज नेते किती आहेत तर बोटावर मोजण्याइतपत, आणि त्यातही देश पातळीवर जो एका दिवसात किंवा एका शब्दावर करामत करू शकतो, त्यामुळे शरद पवार हे सगळ्यांना माहिती आहेत. आणि अशा महाराष्ट्रातल्या नेत्याला आपल्यातल्या नेत्याला पाडणं, शरद पवारांनी याच जिल्ह्यात भरपूर काम केलं आहेत, मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज आणलेल्या आहेत, शैक्षणिक संस्थांची भर घातलेली आहे. त्यामुळे रोजगार म्हणा, काही ना काही म्हणा, एक दहा मागे दोन कुटुंब म्हणजे जे इथले प्रॉपर पुणेकर किंवा जिल्ह्यातले आहेत त्यांना कुठेतरी त्यांचा आधार झालेला आहे. सं सहकारी संस्था त्यांना त्यांचं काम माहिती आहे. त्यामुळं पवारांच्या विरुद्ध या वयामध्ये अशा परिस्थितीमध्ये रिबेल करणं किंवा त्यांच्या विरोधात जाऊन काहीतरी निर्णय घेणं हे बऱ्याच मतदारांनाही रुचलं नाही आणि खालच्या कार्यकर्त्यांनाही रुचलं नाही. त्यामुळे अजित पवारांनी खडक, जसा राजाभाऊंनी उल्लेख केला, खडक वाचला की जिथे भाजपला आत्तापर्यंत लीडच मिळत आलेलं आहे आणि ऑब्व्हियसली शहरी पट्टा आहे, भाजपचा एक बरेचसे नगरसेवक आहेत, आमदार आहेत, त्यामुळे त्यांची ताकद आहे. त्या तुलनेत राष्ट्रवादीची पण आहे आणि तोच वर्ग राष्ट्रवादीचा वर्ग तो आता यावेळेस भाजपसोबत होता. म्हणजे ते स्वतंत्र भाजप शिवसेना म्हणून असताना ते पासष्ट हजाराचं लीड घेत होते. यावेळेस शिवसेना, भाजप आणि प्लस आता दादांचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी असताना फक्त एकवीस हजाराचं लीड मिळणं, याचा अर्थ हे या तिन्ही पक्षांच्या मतदारांनाही रुजलेलं नाही. म्हणजे त्यामुळे हा पवार फक्त हा हा पराभव हा फक्त अजित पवारांचा आहे आणि महायुतीच्या निर्णयाचा आहे.
अजित पवारांचा निश्चित निश्चित
आता तो निर्णय कसा घेतला गेला, काय घेतला, आता आपण काय खोलवर जाण्यात अर्थ नाही, निवडणूक होऊन गेलेली आहे.
निश्चित. अजित पवारांचं काय चुकलं? आणि दुसरा असा प्रश्न आहे की अमोल मिटकरी अजित पवारांच्या पक्षाचे, ते म्हणतात की भारतीय जनता पार्टीने मदतच केली नाही, फक्त खडकवासल्यातून एकवीस हजाराचा लीड मिळाला आहे. तुम्हाला काय वाटतं, नेमकं काय घडलंय?
आता खरं तर या मतदारसंघाबाबत त्या दोघांनी खूप विस्तृत विश्लेषण केलं आहे. पराभव तर अजित पवारांचाच आहे, त्याला दुसरं कोणी जबाबदार नाही. महायुती वगैरे वगैरे जे आपण काय म्हणतो ते त्यांचं अस्तित्व आणि एकूण बघितलं तर ते काही खरं नाही. ते खरं सगळा जो पराभव आहे तो अजित पवारांचा आहे. अजित पवारांचं काय चुकलं म्हणजे अजित पवारांनी मुळात पवारांच्या विरोधात बंड केलं हेच चुकलेलं आहे आणि लोकांनी ते सिद्ध केलं आहे. या निकालामध्ये ते सिद्ध झालं आहे की अजित पवारांनी जे काही केलेलं आहे गेल्या वर्षभरात ते लोकांना अजिबात आवडलेलं नाही. दुसरा तुमचा प्रश्न आहे अमोल मिटकरींचा. तर अमोल मिटकरी जे म्हणतात की भाजपाने काम केलं नाही, भाजपाने मदत केली नाही म्हणून ते पडले. तर एकूण खडकवासल्यामध्ये गेल्या वेळी कांचन कुल उभ्या होत्या, तर त्यांचं लीड होतं पासष्ट हजार.
जानकरांचं पण मोठं होतं.
हां, जानकरांचं त्या त्यापेक्षा जास्ती होतं. मात्र मात्र समजा यांनी जो सगळ्या पक्षाने दावा केला होता की खडकवासल्यात आम्ही एक लाखाचं लीड देऊ, एक लाखात जरी लीड झालं असतं तरी सुद्धा सुप्रिया सुळेच निवडून येणार होत्या. त्याचं कारण असं की उरलेल्या सगळ्या तालुका सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळेंचं लीड मोठं आहे. त्यामुळं अमोल मिटकरी जे म्हणतायत तर अमोल मिटकरींना खरं उलटा प्रश्न असा विचारला पाहिजे की तुम्ही राज्यभर काय केलं? ज्या ठिकाणी महायुतीचे एकनाथ शिंदेचे आणि भाजपचे उमेदवार होते, अजित पवारांवरती असा आरोप आहे की त्यांच्या लोकांनी त्या त्या मतदारसंघामध्ये भाजपाचं किंवा एकनाथ शिंदेच्या उमेदवाराचं कामच केलं नाही, त्यांनी आपल्यापुरतं बघितलं. त्यामुळे या या आरोपांना मला असं मला असं वाटतं की अर्थच नाही आहे. पराभव झालेला आहे आणि तो अजित पवारांचा झाला आहे आणि अजित पवारांनी जे काही केलं ते लोकांना अजिबात आवडलेलं नाही, हे निकालाने सिद्ध केलं.
शेवटचा प्रश्न, या प्रश्नानेच आपण शेवट करू. अनेकांच्या मनात असा प्रश्न पडला की आता विधानसभेला अजितदादांचं काय होणार?
खरंच अजित पवारांचं काय होणार हा खरंच प्रश्न आहे. मात्र त्यांना खूप विचार करावा लागेल त्याच्यावरती. आप आपण बोलतो आहे पण त्यांना खूप विचार करावा लागेल, कारण कार्यकर्ते टिकवणं, पदाधिकारी टिकवणं आणि आहे ते आमदार टिकवणं हे खरं तर यापुढचं इमिजिएट आव्हान आहे. विधानसभा आणखी पार पुढं आहे, त्या त्यांच्या पुढचं इमिजिएट आव्हान आहे ते लोक सो सोबत ठेवणं, ते टिकवणं. विधानसभा ही त्यांच्यासाठी फारच पुढची गोष्ट आहे आणि खूपच अडचणीची आहे.
अजित पवार ज्या बारामती मतदारसंघामधून उभे राहतात आणि राज्यात त्यांचं रेकॉर्ड आहे, तिथूनच सुप्रिया सुळे यांना जवळपास पन्नास हजाराचा लीड भेटलेला आहे. असं होईल का की दिल्लीत ताई आणि मुंबईमध्ये अजितदादा जे पहिलं ठरलं होतं तशाच प्रकारे लोक करतील की काही वेगळं होईल यावेळेस?
मला असं वाटतं की अजित पवार स्वतः उभा राहिल्यानंतर ते अजूनही पडतील असं मला वाटत नाही आहे. म्हणजे जी फॅक्ट जी मला जाणवते ती मी बोलतोय. अजित पवार स्वतः विधानसभेला उभे राहिले तर ते पडतील असं मला वाटत नाही आहे. शेवटी अजित पवारांचा एक त्या ठिकाणी रिस्पेक्ट आहे, त्या मतदारसंघापुरतं बोलतोय. शरद पवारांचा एक वेगळा रिस्पेक्ट आहे. आत्ता अजित पवारांनी जे काही केलं ते बारामतीतल्या लोकांना बिलकुल आवडलं नाही आणि त्याचा परिणाम त्यांनी तो दिला. याचा अर्थ विधानसभेला ते अजित पवारांना पाडतील असं मला बिलकुल वाटत नाही आहे.